नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दर्याबारच्या समोरील मोकळ्या जागेत गोंधळ घालून तरुणाच्या कपाळावर बिअरची बाटली फोडून गंभीर जखमी करण्याचा प्रकार समोर आलाय. या गुन्ह्यातील गुन्हेगारांवर वारजे माळवाडी पोलिसांनी मोक्का कारवाई केली होती. मोक्का कारवाईनंतर गेली 3 महिने फरार असलेल्या गुन्हेगाराला वारजे पोलिसांनी बीड येथून जेरबंद केलाय. विशाल उर्फ जॉकी वारकड असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी धनंजय गुरव यांनी वारजे माळवाडी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार दर्याबार समोरील मोकळ्या मैदानात 9 जून 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजता घडला होता. फिर्यादी आणि त्यांचे मित्र बंटी कुचेकर, विशाल पुरे, वैभव टेकाळे हे दर्या बारसमोरील मोकळ्या जागेमध्ये वॉशरूमसाठी गेले होते. भिंतीच्या पलीकडे आदित्य मारणे, विकी करंजाळे, विशाल वारकडे हे दारू पीत बसले होते. त्यांनी यांना तुम्ही ते आमच्यासमोर गोंधळ का करताय, तुम्हाला लई मस्ती आली आहे का, असं म्हणून शिवीगाळ केली. आदित्य मारणे यानं त्याच्या हातातील बिअरची बाटली फिर्यादीच्या कपाळावर मारून गंभीर जखमी केलाय. विशाल वारकड यानं हातातील हत्यारे हवेत फिरवून आम्ही इथले भाई असून आत्ता जेलमधून बाहेर आलोय, आम्ही कोणालाही घाबरत नाही, आमच्यामध्ये कोणी आले तर कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन दहशत पसरवली होती. पोलिसांनी इतरांना पकडले, परंतु विशाल वारकड हा फरार होता. त्याच्यावर पोलिसांनी मोक्का कारवाईही केली. पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार सागर कुंभार आणि बालाजी काटे हे पॉक्सो गुन्ह्यातील आरोपीचा अहिल्यानगर येथे शोध घेत होते, परंतु तो आरोपी काही मिळून आला नाही. त्याचवेळी पोलीस अंमलदार सागर कुंभार आणि बालाजी काटे यांना विशाल वारकड हा बीड येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक 10 सप्टेंबर रोजी पहाटे बीडमध्ये पोहोचून त्यांनी विशाल वारकड याला ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.